मंडळी, चंदूरच्या मैदानाची कशी जय्यत तयारी सुरू होते बघा या ठिकाणी. आखाडा तर एक नंबर आहे, पूर्ण बांधून आहे, कॉन्क्रीटचा परमनंट आहे. आणि आजच्या भव्य दिव्य मैदानाची जी तांत्रिक तयारी चालू आहे ते आपल्याला या ठिकाणी दिसते. आणि थोड्याच वेळात मैदान चालू होणार आहे, त्यापूर्वी हे मैदान पूर्णपणे तयार झालेलं असेल.
फोन सायलेंट करा दोन मिनिट. फोन सायलेंट करा एक दोन मिनिटं, म्हणजे वाजता का.
नमस्कार मंडळी. मंडळी, मुंबईचा shirshikar या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
फोन सायलेंट.
मंडळी, आज आपण चंदूर या ठिकाणी, तालुका हातकणंगले आणि जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी आलेलो आहे. आज एकच त्याच्या मागचा उद्देश आहे की आजचं जे मैदान आहे चंदूरकरांनी, चंदूरवासियांनी जे आयोजित केलेलं आहे, भारतातलं सर्वश्रेष्ठ आणि एक नंबरचं मैदान आहे. हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख यांची एक नंबरला कुस्ती आहे. आणि त्याबरोबरच आपले महाराष्ट्र केसरी जवळजवळ तीन चार महाराष्ट्र केसरी आहेत, तर त्यांच्या एक नंबरच्या कुस्ती या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. भव्य दिव्य मैदान आहे. तर माझ्यातून ऐकण्याऐवजी आपले सभापती दादा जे आहेत त्यांच्यातून आपण थोडक्यात रूपरेषा ऐकून घेऊया त्या मैदानाची. आणि दरवर्षी ते काय नवीन करतात आणि भारतीयांना, लाखो करोड भारतीयांना कशा रीतीने समाधान देतात कुस्ती क्षेत्रातून, ते आपण त्यांच्याकडून ऐकूया. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, मी मुंबईचा shirshikar आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला खूप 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 धन्यवाद आणि आभार तुमच्या प्रकट कारण की एवढं मोठं मैदान आयोजित केलेलं आहे आणि एवढे मोठे मल्ल जे आहेत एक नंबरचे, की ज्यांच्या कुस्त्या मिळवणं तसं मुश्किल मिळत असतं, ते मिळवलेलं आहे. तर थोडक्यात तुमचा स्वतःचा परिचय, गावाचे आणि आजच्या मैदानाची थोडक्यात रूपरेषा सांगितली तर चॅनलच्या माध्यमातून लाखो लोकांना, दर्शकांना बरोबर.
नमस्कार, मी महेश पाटील, मी माजी सरपंच व हातकणंगले पंचायत समिती सभापती. आमच्या महासिद्ध यात्रेनिमित्त सालाबादप्रमाणे चंदूर ग्रामपंचायतीच्या वतीनं एक नाविन्यपूर्ण उपक्रम या उद्देशानं आपण कुस्ती मैदान भरवतो. त्याच्या पाठीमागचा उद्देश एवढाच आहे की गावाला चांगलं वळण लागावं, व्यसनापासून मुलं दूर राहावी आणि त्याची भावना मुलांना तरुण वर्गात पिढीत मनात रुजावी या भावनेनं देशातले मोठे पैलवान जर आप गेले आता चार वर्षाला आपण मोठं कुस्ती मैदान भरवतो आणि मोठ्या मोठ्या पैलवानांना आमंत्रित करतो आणि त्याच भावनेनं इतर आजूबाजूच्या गावाला सुद्धा त्याचा एक चांगला आदर्श मिळावा या भावनेनं आमचं चंदूर ग्रामपंचायत सातत्यानं प्रयत्न असतात. आमचं चंदूर गावामध्ये सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत टीम अतिशय ॲक्टिव्ह आहे आणि त्या पद्धतीनं आमच्या गावचं काम चालतं आहे. आता ह्या वर्षी आपण देशातल्या सर्वश्रेष्ठ कुस्ती मैदान भरवण्याचा आपण प्रयत्न केला आहे. त्यामध्ये पहिल्या प्रथम कुस्ती आमचे महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आहेत, त्याच्याबरोबर त्यांची पण कुस्ती पैलवान तेजा यांच्याबरोबर आहे. त्यानंतर बाला रफ रफ रफिक आहेत, बाला रफिक आहेत, महाराष्ट्र केसरी आहेत.
बाळा.
त्यानंतर पृथ्वीराज पाटील आहेत. त्यानंतर शुभम सिदनाळे आणि शुभम कोळेकर आणि पाग जे श्रीराम अयोध्येच्या भूमीतून आलेले पागल बाबा त्यांचे अतिशय फॅन क्लब मोठा आहे, त्यांनाही आमंत्रित केलं आहे. त्याचबरोबर महिलांची कुस्ती जी आम्ही आयोजित केली, त्यामध्ये प्रतीक्षा बागडी ह्या महाराष्ट्र केसरी आहेत, त्यांनाही आमंत्रित केलं आहे. आणि ह्याच्या या सर्व कुस्ती आयोजनामध्ये ग्रामपंचायतीचा मोठा हातभार आहे. त्याच्या पाठीमागे आमचा आमदार राहुल आवाडे यांचाही सहकार्य आम्हाला भरपूर लाभतं. त्याचबरोबर आमचं ग्रामपंचायत एक ताकदीने काम करते, एवढंच बोलतो.
मंडळी, आपण बघितलेलं आहे, फक्त कुस्ती ठेवणं हा उद्देश नाहीये, तर आजूबाजूच्या गावांना, आताच्या तरुण पिढीला काय मेसेज दिला जातोय ते त्यांच्याकडून अगदी ऐकलं. आणि खरंच ही एक म्हणजे कौतुकाची बाब आहे की कुस्ती या क्षेत्रातून आजची जी तरुण पिढी जी आहे ती जी ट्रॅकमधून चाललेली आहे तिनं व्यवस्थित ट्रॅकवरती यावं, स्वतःच्या शरीरासाठी आणि स्वतःच्या मनासाठी ते सुदृढ करण्यासाठी हा मोठा उपक्रम हे जे मोठे मोठे मल्ल जे आणले जात आहेत त्याच्या मागचा उद्देश हा एकच आहे. तर दादांनी त्यांनी सांगितलेलं आहे की भव्य दिव्य मैदान आयोजित केलेलं आहे आणि लाखो दर्शकांना याचा आस्वाद घेण्याची संधी थोड्याच वेळात आपल्याला मिळणार आहे.
आपल्या चंदूर ग्रामपंचायतच्या वतीने जे आज भव्य दिव्य मैदान होत आहे, त्या मैदानामध्ये जवळपास चार महाराष्ट्र केसरी आपण या मैदानामध्ये बोलवलेलं आहे. अतिशय मोठ्या उत्साहात आणि मोठ्या मंगलमय वातावरणामध्ये आपण हे कुस्तीचं आयोजन केलेलं आहे. पूर्ण पंचक्रोशीतील हजारो कुस्तीप्रेमी या आपल्या मैदानाला भेट देतात. या जे कुस्तीप्रेमी आहेत, त्यांना बसायला जागा नसते, एवढे लोक या मैदानाला रिस्पॉन्स देतात. त्यासाठी आम्ही लाईव्ह प्रक्षेपण स्क्रीनद्वारे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. काही सुधारणा वर्षानुवर्ष आम्ही करत आहोत, पण अतिशय ताकदीनं आम्ही हे कुस्तीचं आयोजन करण्यात आम्ही यशस्वी सातत्याने होत आहोत. धन्यवाद.
धन्यवाद. ओके.